उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने 8 जानेवारी 2025 रोजी दिलेल्या आदेशान्वये सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्काने देण्यात येणाऱ्या नियुक्तीवरील स्थगिती उठवली आहे. त्यामुळे सफाई कामगारांना वारसा हक्काने नियुक्ती मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला असून या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिले आहेत. लाड समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने सफाई कामगारांना वारसा हक्काने नियुक्तीबाबत 24 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयान्वये सुधारित तरतुदी लागू करण्यात आल्या आहे. या निर्णयान्वये सफाई कामगारांच्या व्याख्येत बसणाऱ्या सर्व सफाई कामगारांना लाभ देण्याचा निर्णय शासनाने घेतला. तथापि उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दाखल विविध याचिकांच्या अनुषंगाने पुढील आदेश होईपर्यंत वाल्मिकी, मेहतकर, भंगी, अनुसूचित जाती आणि नवबौद्ध या समुदायातील व्यक्ती वगळता इतर सफाई कामगारांना वारसा हक्काने नियुक्ती देण्यास स्थगिती दिली. उच्च न्यायालयाचे 8 जानेवारी 2025चे आदेश विचारात घेऊन 24 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयान्वये तसेच त्या अनुषंगाने वेळोवेळी विहित केलेल्या शासन निर्णय आणि सुधारणा शुद्धीपत्रकातील तरतुदीस अनुसरून तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सर्व विभागांना तसेच राज्यातील सर्व आयुक्त, महापालिका आयुक्त तथा संचालक, नगरपरिषद प्रशासन संचालनालय आणि आयुक्त समाज कल्याण पुणे यांना निर्देश दिले आहेत. कोणत्याही सफाई कामगारांवर वारसा हक्क नियुक्तीच्या अनुषंगाने अन्याय होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत.